सुप्रभात विद्यार्थी मित्रांनो, उघडा तुमचं पाचवी स्कॉलरशिपचं पुस्तक आणि पहा स्वाध्याय बारा पॉईंट दोन, त्याच्यातला पहिला प्रश्न. आपल्याला एक प्रश्न एका मिनिटात सोडवायचा आहे बरं का. मग काय आहे पहिला प्रश्न? एकोणनव्वद गुणिले पंधरा अधिक अकरा गुणिले पंधरा ही पदावली सोडवल्यावर मिळणारे उत्तर पुढीलपैकी कोणते आहे असा प्रश्न आहे. मग रेघी कंस करायचा, ह्याच्या खाली एक रेघी कंस, ह्याच्या खाली एक रेघी कंस, ह्याचा गुणाकार करून बघितलात किती आलं? एक हजार तीनशे पस्तीस आला. पुन्हा बेरीज, मग आता इथं रेघी कंस आहे, मग ह्याचा गुणाकार किती आलं? एकशे पासष्ट. आणि ह्याची आणि ह्याची बेरीज करून घ्यायची, मग ह्याचीच बेरीज अशी जर केली तर ती किती आली? पंधराशे. म्हणून ह्याचं उत्तर पर्याय नंबर एक. समजलं? झालं का एका मिनिटात गणित? बघा बरं बालमित्रांनो, पहा बरं आता पुढचा प्रश्न. हे काय दिलाय? पदावलीचे उत्तर काढायचंय. मग रेघी कंस, अगोदर भागाकार करायचा, बेरीज नाही, पुन्हा गुणाकार, हे रेघी कंस. मग सत्तावीस आणि तीन ह्यांचा भागाकार किती येतो? मग किती येईल रे? नऊ त्रिक सत्तावीस, इथं नऊ अधिक सहा पंचे तीस, आणि तीस आणि नऊ किती आलं? एकोणचाळीस. पर्याय नंबर किती आलं? कळालं सगळ्यांना? Very good. हा हे बालमित्रांनो पहा बरं तिसरं गणित काय दिले तिसऱ्या गणितामध्ये? अरे परत पदावलीचंच गणित आहे. अरे मला सांगा, पदावलीच्या प्रकरणात पदावलीच असणार ना. बघा मग काय रे, रेगी कंस अगोदर करायचा, हे गुणाकार आधी करा, हे नंतर करा, नंतर बघा साता पाचा पस्तीस, वजाचं चिन्ह, तीन दोन्ही सहा अधिक चार, वजाबाकी आणि बेरीज ह्याच्यात क्रमानं जी येईल ती आधी करा. पस्तीस मधून सहा गेले किती आले? एकोणतीस अधिक चार, एकोणतीस आणि चार किती झाले? तेहतीस. म्हणजे उत्तर आलं पर्याय नंबर एक. कळालं सगळ्यांना कशा पद्धतीनं करत करत गेलं? एवढं मोठं तुम्हाला ताट वाढलंय जेवायला, मग आता जेवताना काय खायचं अगोदर? हे बघा, हे आयटम संपवायचं आधी स्वाहा, नंतर हे आयटम स्वाहा, नंतर एवढं दिलेत, एकदाच सगळं मिक्स करून खातात का? <laughs> आधी थोडं थोडंच खातात ना, मग ह्याला करायचं स्वाहा. रेगी कंस ज्याला ओढलेलं आहे त्याला आधी करायचं स्वाहा. जर उत्तर बरोबर आलं तर मग आवाज येते आहा, आणि उत्तर चुकलं तर आऊच, चुकलं गणित. <laughs> म्हणून उत्तर चुकायचं नाही. कळालं मग? चला पुढचा प्रश्न. हा बघा बाळांनो, आता बघा बरं चौथं गणित. चौथं गणित कसं दिले प्रश्न समजून घ्या. हे बघा, इकडे एक क्रिया दिली, पुन्हा बॉक्स दिले, आणि तिकडे एक क्रिया दिली. म्हणजे ही क्रियाचं उत्तर आणि ह्या क्रियेचं उत्तर काढायचं, आणि दोन्हीपैकी कोणतं उत्तर इथं ह्या बॉक्समध्ये कोणतं चिन्ह येईल हे ठरवायचं. तर आता बघा बरं, पहिल्यांदा काय करायचं? रेगी कंस, इथं एक रेगी कंस, अठरा एक अठरा, अठरा दोन छत्तीस, अठरा त्रिक चोपन्न, अठरा चोक बहात्तर वजा सहा किती आलं रे? बहात्तर मधून सहा गेले अडुसष्ट, बरोबर आहे. इथं बॉक्स, इथं बॉक्स. आता इकडलं किती येते बघा, ह्याच्या खाली रेगी कंस, सत्तर गुणिले दोन किती आलं? एकशे चाळीस भागिले दोन वजा चार. एकशे चाळीसला दोन न कसं भागायचं? हे बघा, एकशे चाळीस भागिले दोन, बे एक बे, बे सत्ती चौदा, शून्याला शून्य, इथं आला सत्तर. मग हे रेगी कंस, इथं सत्तर वजा चार, सत्तरमधून चार गेले किती आले? सहासष्ट. इकडं किती आहेत? अडुसष्ट. मग आता ह्याच्यात मोठं कोण, अडुसष्ट का सहासष्ट? म्हणजे चिन्ह असं येईल, sixty eight is greater than sixty six, म्हणून उत्तर पर्याय नंबर दोन. हे समजलं सगळ्यांना? चला पुढचा प्रश्न. बालमित्रांनो पहा बरं पाचवा प्रश्न. अरे पाच पर्याय दिले, चार पर्याय दिले, त्याच्यातला अचूक कोणतं ते सांगा. हे बघा बरं, मग हे कंस दिलाय आधी, वीस आणि पाच किती झाले? पंचवीस भागिले पाच, बरोबर. वीस भागिले पाचचं किती येईल भागाकार? पाच चोक वीस, चार अधिक पाच, म्हणजे इथं पाचा पाचा पंचवीस, इथं पाच आलं आणि इथं पाच आणि चार नऊ, ही समानता नाही, चुकलं. पुढचं आता हे मोठं म्हणलंय, एकशे पाचला तीन भागा, हे बघा एकशे पाचला तीन न भागायचं, तीन एक तीन, तीन दोन सात, तीन त्रिक नऊ, एक उरलं तीन पाचशे पंधरा, इकडं आले पंधरा, ह्याचं उत्तर पंधरा. मोठे आहेत म्हणले, नऊ चोक छत्तीस, हे पण चूक आहे, छत्तीस मोठे तर पंधराला मोठं दाखवायला, हे पण चुकलं. त्याच्यानंतर इथं गुणाकार, साती आठी छप्पन अधिक पाच, छप्पन आणि पाच किती झाले रे? एकसष्ट. इथं बरोबर, इथं बरोबर. आता इथं गुणाकार आधी सात आठी साती छप्पन, म्हणजे पाच अधिक छप्पन, इथं किती झाले? एकसष्ट. आलं की रे, समानता आली, म्हणून ह्याचं उत्तर पर्याय नंबर दोन. कळालं? शेवटचंही करून बघा तुम्ही काय येत आहे. पहा बरं सहावं गणित. हे फार किचकट नाही आहेत हा गणित, फार सोपे गणित आहेत. आता हे सोडवायचे तुम्हाला. मग कंस आहे, पहिल्यांदा काय सोडवायचा? कंस. मग कंसामध्ये काय क्रिया आहे त्या अगोदर करा. इथं कशाची रे? गुणाकार. इथं बेरीज आहे का रे? ही बेरीज, गुणाकार, त्याच्यानंतर कशाची क्रिया आहे? बेरीज, आणि बेरजेनंतर भागाकार. मग आता तेरा पाची पासष्ट अधिक नऊ त्रिक सत्तावीस वजा दोन, आता हे कंस भागिले अकरा. मग आता पासष्ट आणि तीन किती? अडुसष्ट वजा दोन, हे कंस भागिले अकरा. अडुसष्ट मधून दोन गेले, उरले किती? सहासष्ट भागिले अकरा आणि अकरा सखी सहासष्ट. उत्तर आलं पर्याय नंबर एक. कळालं सगळ्यांना? वाह. पहा बरं पुढचं सातवं गणित. आबा बाबा बाबा फारच सोपं आहे. आधी कंस सोडवायचा असतो. मग एकशे पंधरातून एकशे पंधरा गेले शून्य भागिले दहा गुणिले पाच. आता कोणत्याही संख्येनं शून्याला गुणलं तर शून्यच आणि कोणत्याही संख्येनं शून्याला भागलं तर शून्यच, म्हणून ह्यानं ह्याला भागलं शून्य गुणिले पाच, ह्यानं ह्याला गुणलं शून्य, म्हणून उत्तर पर्याय नंबर चार.
अरे बालमित्रांनो, हा प्रश्न तर सगळ्या प्रश्नापेक्षा वेगळाच दिसतोय मला. आठवा प्रश्न पहा बरं सगळेजण, काय दिले आठव्या प्रश्नात? शुक्रवारी एक हजार एकशे पन्नास विद्यार्थी सर्कस बघायला गेले. तुमच्याच वर्गातले होते काही शाळेतले सर्कस बघायला. आता ते विद्यार्थी म्हणजे लोक. शनिवारी शुक्रवारच्या तिप्पट लोक सर्कस बघायला गेले. मग शनिवारी कधी गेले रे? शुक्रवारपेक्षा तिप्पट लोक सर्कस बघायला गेले. तर या दोन दिवसात एकूण किती लोक सर्कस बघायला गेले? या उदाहरणाचे उत्तर दर्शवणारी पुढीलपैकी पर्याय कोणता? आता बघा, शुक्रवारी किती गेले रे? एक हजार एकशे पन्नास, म्हणजे सगळे शुक्रवारची संख्या बरोबर आहे. पण शनिवारी या शुक्रवारपेक्षा तिप्पट गेले, तिप्पट. म्हणून तिप्पट म्हणजे किती रे? तीन. मग आता तीन संख्या कुठं आहे का पर्यायात? इथं इथं इथं, फक्त इथंच आहे. <laughs> म्हणजे डोळे झाकून पर्याय नंबर दोनच येणार. पण समजून घ्या कसं आहे, ही शुक्रवारी गेलेली संख्या एवढी आणि शनिवारी गेलेली या संख्येच्या तिप्पट, म्हणजे ही संख्या त्याच्या तिप्पट ही, म्हणजे याचा गुणाकार अधिक हे जर केलं तर एकूण संख्या येते. म्हणून याचं उत्तर पर्याय नंबर दोन. कळालं? अरे बालमित्रांनो, हे बारा पॉईंट दोन एवढं सोपं स्वाध्याय आहे, फक्त थोडंसं विचार करायचा बरं का. छान. काय दिलं बघा, चंदूने चांदी के चम्मच से चंद <laughs> हे प्रश्न नाहीये, प्रश्न वेगळा आहे, लक्ष द्या. मला हे बघायचं होतं तुमचं सगळ्यांचं लक्ष पुस्तकात आहे का दुसरीकडंच? बघा पुस्तकात. चंदूने एका तासाला क्ष अक्षर याप्रमाणे पाच तास, एका तासाला क्ष अक्षर याप्रमाणे पाच तास व अलीने एका तासाला म अक्षरे याप्रमाणे सहा तास टंकलेखन केलं. तर दोघांनी मिळून किती अक्षरांचं टंकलेखन केलं? एका तासाला क्ष अक्षर, बरोबर आहे, याप्रमाणे पाच तास केलं, म्हणजे पाच गुणिले क्ष यायला पाहिजे. पाच गुणिले क्ष कुठं कुठं आहे रे? पाच गुणिले क्ष इथं आहे, इथं आहे, इथं आहे. त्याच्यानंतर पुढं काय म्हणलंय? व अलीने एका तासाला म अक्षर, एका तासाला म अक्षर. हे पण लक्षात घ्या, चंदूचा आधी पाहिजे, चंदूचा आधी पाहिजे. पाच क्ष व अलीने म अक्षर, सहा म, पाच क्ष आणि सहा म मिळून म्हणलंय, मिळून म्हणजे बेरीज. बेरीज कुठं आहे रे? ह्याच्यात बेरीज नाही, ह्याच्यात बेरीज नाही, ह्याच्यात बेरीज नाही, म्हणून उत्तर पाच क्ष अधिक सहा म. समजलं? कारण मिळून म्हणलं काय, ही चंदूची हे गुणाकार आणि अलीचा गुणाकार, ह्या दोघांची बेरीज. कळालं? चला पुढचा प्रश्न.
पहा बरं रे दहावं गणित काय दिलंय? हे कंस आहे भागिले हे कंस, म्हणून आधी कंस सोडवायचा. कंसामध्ये रेगी कंस इथं, ह्या कंसात रेगी कंस हे म्हणजे हे अगोदर करायचं. आठ दोन्ही सोळा वजा सहा, सोळातून सहा गेले दहा, इथं भागिले चिन्ह, इथं भागिले चिन्ह. आता हे कंसात तीन आहे, मग इथं तीन, सात दोन्ही चौदा, इथं अधिक तीन अन दोन पाच. मग आता पाच भागिले दहा म्हणजे इथं आलं दोन, म्हणजे ऑप्शन नंबर किती? <laughs> अरे बापरे, ऑप्शन नंबर एक, उत्तर दोन. कळालं? राईट? नाहीतर उत्तर दोन आहे म्हणजे ऑप्शन नंबर दोनला करताल. हा पहा बरं अकरावा प्रश्न अत्यंत सोपा आहे. पुन्हा एकदा तसंच आलं बरं का रे, चौकटीत पुढीलपैकी कोणतं चिन्ह येईल, म्हणजे ही चौकट आहे. आता ह्याचा भागाकार आधी, नंतर ह्याचा गुणाकार हे अगोदर करायचा. अकरा त्रिक तेहतीस अधिक अठ्ठावीस, चौकट तेहतीसला तेहतीस अधिक बे एक बे, तेहतीस आणि दोन इथं आले पस्तीस, इथं चौकट, आणि आठ आणि तीन किती झाले अकरा, आणि इथं अठ्ठावीस आणि तीन एकतीस. मग मोठं कोण आहे पस्तीस, म्हणजे हे दोन तिकडं जाईल, म्हणून उत्तर पर्याय नंबर तीन. अत्यंत सोपा प्रश्न. पुढचा प्रश्न बारावा प्रश्न काय आहे बघा. पदावली दिली आहे आणि त्याच्या जागी ही किंमत असल्यास उत्तर. अरे रे रे रे, किती सोपा प्रश्न रे, बघा बरं. हे बघा, एच्या जागी एक, बीच्या जागी पाच आणि सीच्या जागी अकरा. जिथं जिथं ए दिसलं तिथं तिथं एच्या जागी एक अधिक बीच्या जागी पाच गुणिले सीच्या जागी अकरा भागिले एच्या जागी एक. मग आता कंस सोडून घ्या, एक अधिक, आता कंस अकरा पाची पंचावन्न भागिले एक, म्हणजे ह्याचं उत्तर आलं इथंच एक अधिक, इथं पंचावन्नच, पंचावन्न आणि एक किती आलं रे छप्पन, म्हणून उत्तर पर्याय नंबर समजलं सगळ्यांना, राईट? अरे तेरावा प्रश्न पण अत्यंत सोपा आहे. बघा आता ह्याच्या चौकोनात ते बॉक्समधले इकडले पर्यायातले चिन्ह ठेवा. मग पर्याय एक मधलं काय, अधिक गुणिले आणि वजा. मग आता पहिल्यांदा काय करायचा, गुणाकार. मग एकशे तीन अधिक एक्क्याण्णव गुणिले दोन किती आलं, एकशे ब्याऐंशी वजा आठ. पुन्हा क्रमानं ह्याची बेरीज करायची, तीन आणि दोन पाच, आठ, दोनशे पंच्याऐंशी वजा आठ. मग आता किती आलं रे इथं, आठ आणि आठ सोळा, आणि इथं आलं दोनशे पंच्याहत्तर. ए बरोबर आहे का रे, चुकलं? हा उत्तर आलं इथं सात. <laughs> समजलं? म्हणून उत्तर पर्याय नंबर एक. आजचा अत्यंत सोपा भाग होता, तुम्हाला समजला असेल आशा आहे. अभ्यास सगळेजण छान करा, गृहपाठ करा, व्हिडिओ पाहिलात, अभ्यास केला त्याबद्दल धन्यवाद.